तुमचा इथला विकास झाला असं तुम्हाला वाटतं का?
नाही.
अजिबात आमच्या तर काही सोयीच नाही तर महिन्याला हजार रुपये घालतोय स्वतःच घालतोय कोणी येत नाही.
मग नगरपालिकेची माणसं येत नाहीत तुम्ही महापालिकेच्या लोकांना बोलवत नाही.
त्यांना पैसे देतोय आम्ही, ती गाडी येते.
ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Tee Cha Jaagar news. तुमचा इथला विकास झाला असं तुम्हाला वाटतं का?
नाही.
अजिबात आमच्या तर काही सोयीच नाही तर. आम्ही काय म्हणतोय तुम्हाला, आता तिथं ओपन पीस आहे, तिथं जरा स्वच्छता करून मुलाबाळ पावलाला एक मिनिटाला माणूस कमी आहे, खरं वाहनं जास्ती झाले, पोरांना आमच्यात खेळायला जागा नाही.
ओपन स्पेस किती दिवस झाले आहे इथं?
आता किती वर्ष झालं झालाय चाळीस वर्षापासून की आहे की व.
बर मग तुम्ही नगरसेविका सविता मदने किंवा तुमच्या प्रभागातल्या अप्सरा वायदंडे यांना तुमचे प्रश्न सांगितले का
आमचा नाही हे सिंहासन आहे.
सगळं झालेलं आहे ताई सगळ्यांना सगळं सांगून झाले सगळ्यांना आम्ही सांगतोय सिंहासनांना करूया आता परवा सुद्धा म्हणले दोन करूयाच म्हणते ते किती आता किती वर्ष
हं. मग काय म्हणतात? किती वर्ष झालं करूया म्हणतात ते? किती वर्ष?
सगळे
म्हणते बघूया आता आता तर चाळीस झाले आणि किती होत आहे बघायचं.
ते येतात तर का इथं तुमचे नगरसेवक अप्सरा वायदंडे असतील अं,
हा
विनायक
त्यानंतर सविता
तुम्हाला काय सांगितलंय मी
सिंहासन येत नाही
मदने.
एकदा सांगतोय, कोण तर आता म्हणजे भेटायला किंवा काही येणार असलं तरी सगळी गोळा होऊन इकडे येते ती या गल्लीत, नाहीतर आधीमध्ये कोणी येत नाही.
फक्त इलेक्शनच्या वेळी.
हा. आता परवा उद्घाटन गाडी त्या टाकीच होतं तेव्हा आली सगळीजण, तेव्हा बायका आल्या लोटायला.
तोपर्यंत नाही.
एकही दिवस येत नाही. आणि ह्यांची यात्रा त्या खंडोबाची असली ना तेवढा तेव्हा एक स्वच्छ.
बाटल्या बा बांगड्या
तुम्हाला बेसिक काय प्रश्न आहे, तुमची अडचण काय आहे?
आमचे बाय अडचणच आम्हाला गटारीची, रस्ता मागं ठेवा खरं गटार पहिला करा, पाणी आम्हाला जायला वाहू नाही, सगळ्या घरातले पाणी झाले.
ड्रेनेजचं पाणी जायला वाव नाहीये.
होय. अजिबात नाही.
अं, पाणी पलीकडच्या प्लॉटमध्ये जाऊन मुरतंय, मग भांडणं होत आहेत घाणवास येतोय, मच्छर वाढतायत आणि लहान मुलांपासून ते वयस्कर लोकांपर्यंत आजारी पडतात ज्या जनतेचा
हा होय. हा आणि आमच्या या कॉलनीत ढाळ्यात डेंगूची लय साथ आहे. होय मग पाणी घाण सगळ्यांचंच आहे हो, आमचंच नव, सगळ्यांच पाणी आहे, पाणी मुरणार किती जमिनीत
डेंग्यूची साथ पाणी मुरणार किती? ड्रेनेजचं पाणी, टॉयलेट आणि घाणीचं पाणी मुरणार कुठं?
हा. मग?
त्याच्यावरती खरंच आणि खरंच लवकरात लवकर वॉर्ड क्रमांक एकोणीस मध्ये काम व्हावे ही सर्वच पक्षांना विनंती आहे, कारण या माणसांच्या आयुष्याच्या वरती हा खेळ चाललाय, आयुष्यासोबत खेळ चाललाय.
नांगरे प्लॉटमध्ये
नगरसेवक सविता मदने नगरसेविका, त्याचप्रमाणे अप्सरा वायदंडे आणि कोण?
विनायक सिंह विनायक सिंहासन.
यांना माझा थेट सवाल, आपल्या वॉर्डात आपलं लक्ष नाही का? आपल्याकडे खरंच इतका निधी आला नाही का? या सर्वसामान्यांच्या दारात गटार व्हावी, थेट सवाल. तुमचा अधिकार आहे, तुमचं मतदान किती आहे?
मग ते सांगायला लागले पस्तीस भर मतदान आहे आमच्यात
किती आहे? मग हे तुमच्या नगरसेवकाला माहित होतं का?
आता जो येईल त्याला माहिती आहे आमच्यात किती मतदान आहे. पळत येते पहिला पहिला पळत नांगऱ्यांच्यात येते तिथं ते इकडं जात नाही ते.
तरी पण तुमची कामं. पण ऐकून घ्या ऐकून घ्या मग का काम केलं नाही तुमचं?
मग तेच की आता काय बोलायचं आहे सांगा. कोणाला बोलायचं?
लहान मुलांना या प्रभागात लहान मुलाला खेळायसाठी मावशी काही जागा आहे का? की गार्डन आहे का?
नाही.
इथं समोर ओपन स्पेस किती दिवस आहे?
मग ती पाण्याची टाकी बांधली तेवढं तेच की आहे ना
होय.
ओपन पेस होता.
हा? आणि ओपन स्पेस पण आहे.
आहे की
लहान मुलांसाठी खेळायला या प्रभागात कुठंच गार्डन नाहीये.
नाही.
नाही
प्रभागात गार्डन नाही मागच्या बाजूला आहे.
त्या गल्लीला आहे की तिकडं त्यांनी म्हणजे ते शिवासने तिकडं केले.
हा पण इथल्या जनतेला इथं ओपन स्पेस आहे इथं होऊ शकत होतं.
इकडं काय केलेलं नाही. यायला काय केलं नाही. हा होत होतं खरं केलं नाही.
कारण अगदी रस्ता अरुंद आहे लहान मुलांना खेळायला जागाच नाहीये. थेट नगरसेवक हो तुम्ही झोपला आहे का? निद्रावस्थेत आहात का? सर्वसामान्यांच्या ज्या मूलभूत गरजा आहेत अन्न वस्त्र निवारा. आणि तुम्हाला माहिती आहे निवाऱ्यामध्ये महत्वाचं येतं लहान मुलं खेळतात बागडतात तर त्यांच्यासाठी एखादं गार्डन असावं ड्रेनेजचं पाणी जावं त्याच्यातून त्यांच्या आरोग्य आणि सुविधांचा प्रश्न निर्माण होतो. खरंच थेट सवाल नेमकं आपण करताय काय वॉर्डात?
महिन्याला उपसतोय. महिन्याला हजार रुपये घालतोय.
म्हणजे तुम्ही स्वतः घालता.
हो स्वतःच घालतोय.
मग नगरपालिकेची माणसं येत नाहीत. तुम्ही महापालिकेच्या लोकांना बोलवत नाही.
कोणी येत नाही.
महा
त्यांना पैसे देतोय आम्ही ती गाडी येते.
हा प्रश्न तुम्ही सगळ्या नगरसेवकांशी बोलायचा असतो मावशी.
कोणाला सांगायचं? हा हो तसं कसं आता बघा.
आता पैसे भरायला लागतात मग ती गाडी येऊन नेणार.
पहिलं पाचशे रुपये घेत होते आता हजार रुपये घेतात.
होय होय.
महिन्याला आमची जर महिन्याला को ह्या कडे त्या कडे कॉलनीला विचारा.
महिन्याला हजार रुपये.
महिन्याला आमची टाकी उपसते ती.
महिन्याला गाडी आपसाला.
दहा दहा वर्ष लोकांच्या उपसत नाही ती.
टाकी.
त्यांना खेळायला काय आहे का? रस्ता निर्मूळत आहे.
कुठं जागा आहे?
मुलं काय करतात? कुठं खेळतात?
घरात काय करायचं?
नाही आता रोडवर.
अहो डोळ्यात तेल घालून बसायकडे गाडी येते.
रोडवर.
हम्म.
जर थडकून गेला पुन्हा का बोंबलून उपयोग आहे का पोरा सांगा.